की माझी thyroid साठी अपॉइंटमेंट आहे एंडोक्रोनॉलॉजिस्टकडे. एंडोक्रोनॉलॉजिस्ट काय असतं तर की हे ऑइल शरीरासाठी आपल्या खूपच गुणकारी आहे. याच्यावरती बरेच काही बेनिफिट्स दिलेले आहेत. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार आणि आज माझी, मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की माझी thyroid साठी अपॉइंटमेंट आहे एंडोक्रोनॉलॉजिस्टकडे. एंडोक्रोनॉलॉजिस्ट काय असतं तर हार्मोन विकार तज्ज्ञ. आपला thyroid जो असतो, म्हणजे जो आपल्याला thyroid होतो म्हणतात, तर त्याची एक लेवल असते, ती बिघडल्यानंतर जे त्याचे जे स्पेशलिस्ट डॉक्टर असतात त्या डॉक्टरांना मी भेटायला जाते. तर मी आज ब्रेकफास्टसाठी बनवलं आहे राजमा. हा राजमा मी रात्रभर भिजवून घेतला आहे, मीठ टाकून शिजवून घेतला आहे. तर इथे आहे काकडी, टोमॅटो, बीट आणि गाजर आणि थोडीशी हिरवी मिरची. तर गाजर थोडं जास्त आहे, ते आपण ठेवून देऊया तसंच, नंतर कशासाठी तरी वापरता येईल, कारण हे इतकं सारं आता मला नाही वाटत आम्हाला संपेल. आणि जेवढं खायचं असतं ना तेवढंच यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता हे मी असं. आणि हो, राजमा आहे ना हा thyroid पेशंटसाठी एकदम हेल्दी असतो. आता यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट मी ॲड करणार आहे आणि ते म्हणजे हे just drizzle extra virgin olive oil. मी काही व्लॉगमध्ये पाठी शेअरसुद्धा केले, पण पुन्हा सांगते की हे ऑइल शरीरासाठी आपल्या खूपच गुणकारी आहे. याच्यावरती बरेच काही बेनिफिट्स दिलेले आहेत याचे. आणि हे फक्त ना for use as a salad dressings and flavouring. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नॅचरल अँटीऑक्सिडंटचं काम करतं. तर तुम्हाला मी थोडक्यात सांगू का याच्याबद्दल की हे नॅचरल अँटीऑक्सिडंट्स आहे, rich in MUFA that helps maintain blood cholesterol levels, trans fat free आहे हे. आणि हे व्हिटॅमिन ई वाला आहे, म्हणजे यामध्ये व्हिटॅमिन ई आहे. तर हे असं ऑइल आहे जे या सॅलडसाठी टेस्टी पण लागतं आणि हेल्दी पण आहे. तर अशा प्रकारे हे मी बनवून घेतले. ऑलरेडी यामध्ये मी मीठ शिजताना ॲड केलेलं आहे, त्यामुळं वरून मीठ ॲड करायची गरज नाही.
आणि जेव्हा आपण खातो ना तेव्हाच हे मिक्स करून घ्यायचं. आता आवडीप्रमाणे आपण यामध्ये कांदा बाकी गोष्टी पण ॲड करू शकतो, पण सकाळी सकाळी आम्ही खातोय त्यामुळे मी कांदा घालणार नाहीये, कारण पुन्हा ब्रश करावा लागेल. तर यामध्ये तुम्ही चाट मसाला वगैरे पण टाकू शकता. मस्त. चलो, आज आहे 13 डिसेंबर आणि मला आठवलं की मी ज्या हॉस्पिटलला निघाली आहे तिथे मी काम करत होते पूर्वी as a medical social worker. तर तेव्हाच्या माझ्या बॉस आणि माझ्या मैत्रीण, त्याही अगदी माझ्या जवळच्या मैत्रीण आहेत, तर त्यांचा बड्डे आहे 15 तारखेला. तर अहो आता थोडीशी गाडी साईडला घ्या, इथे स्वीट कॉर्नरमध्ये आपण मॅडमसाठी काहीतरी सेलिब्रेशन घेऊ. आता ऐन वेळेला मला आठवलंय हे, वेगळं काही घेत बसत नाही मी आता, कारण मी शॉप पण ओपन नसतील इतक्या सकाळी सकाळी. तर मी इथं घेते. चलो, जिओला नेट नव्हतं तिकडे. पोहोचत आलो आहोत आता आम्ही. कुठे आपण आता? शिवाजीनगरला आहोत. बघा, पालक आहे, फ्लॉवर आहे, कोबी आहे आपल्या इकडचा, मशरूम, टोमॅटो, काकडी,
बघ, कॅबेज पण आहे. काकडीमध्ये पण 45% protein.
green paper. Good good.
ते आपण खात नाही. स्पिनिच म्हणजे पालक खात नाही.
अरे बघ, ज्या भाज्या आपल्याकडे मिळतात ना त्या तरी आपण खाऊ शकतो ना.
सगळं मिळतं काय मिळत नाही असं.
हां, ब्रोकली आणि मशरूम वगैरे जर का आपल्याला परवडत नसेल तर बाकीच्या भाज्या तरी आहेतच ना, मोस्ट ऑफ सगळे आपल्याच आहेत.
ते पण मिळतं. हम्म.
आता होत आहेत 11:50 आणि माझं काम झालेलं आहे हॉस्पिटलमध्ये. जेव्हा अपॉइंटमेंट घेतो ना तेव्हा अगदी स्मूथली काम होतं, वेळ लागत नाही, वेट करावं नाही लागत. आणि त्यानंतर तुम्ही पाहिलं की मी मॅमना सुद्धा भेटले. माझ्या असं का म्हणते मी, कारण मी इथे काम केलं आहे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ॲज अ सोशल वर्कर. माझा MSW सुद्धा झालेला आहे, medical and psychiatric social work specialization घेऊन. आणि मी 2011मध्ये, म्हणजे जेव्हा माझं MBA झालं नव्हतं त्या अगोदर मी इथे जॉब करायची, पण हे घरापासून खूप दूर पडायचं ना मला, म्हणून मग मी नंतर, आणि माझा प्रितीश छोटा होता, मग जेव्हा मी इथे जॉब करत होते ना तेव्हा मी माझ्या मुलाला म्हणजे प्रितीशला गावी ठेवलं होतं आईकडे. मग नंतर मी घेऊन आले त्याला इकडे परत आणि मी इथला जॉब सोडला. तर त्या मॅडमचा ना बड्डे आहे 2 दिवसात. मग मी ॲडव्हान्समध्ये त्यांना आज भेटले, कारण मला भेटायचंच होतं त्यांना. खूप महिने झाले आम्ही भेटलोच नव्हतो. आणि जेव्हा मी दीनानाथमध्ये जॉईन झाले तेव्हाच्या या माझ्या बॉस आहेत. यांच्या अंडर मी काम करत होते. यांनी खूप छान पद्धतीने मला काम समजावलं होतं, शिकवलं होतं आणि आमचं छान असं ट्युनिंग पण होतं आणि भेटत असतो आम्ही अधूनमधून. कशा वाटलं तुम्हाला मॅडम? आणि हो, चॅरिटी कशा पद्धतीने होते हेही मला तुम्हाला सांगायचं आहे की हे जी धर्मादाय आयुक्तांच्या अंडर काम करणारे जे हे हॉस्पिटल्स असतात, म्हणजे चॅरिटेबल हॉस्पिटल्स असतात, इथे काम कशा पद्धतीने चालतं हे तुम्हाला माहिती आहे का? की गरीब पेशंटना इथं कशा प्रकारे मदत केली जाते? तर सांगते मी तुम्हाला. घरी गेल्यानंतर बोलू आपण या विषयावरती. आणि आता निघालोय आम्ही, दिवसभराची काही कामं बाकी आहेत. आहोंची सुट्टी सुरू आहे ना 8 दिवसांची, तर तिचा व्यवस्थित वापर करून घेण्याचा सुरू आहे. काल ड्रायव्हिंग लायसन्सला अप्लाय करून घेतलं, आज हॉस्पिटलचं काम झालं. त्या अगोदर कोणतं काम केलं रे आपण? त्या अगोदर कुठलं महत्वाचं काम केलं तुम्ही सुट्टी लागल्या लागल्या? हां, भाजी आणायला घेऊन गेले. <laughs> हे सुद्धा महत्वाचंच काम आहे. एकटीला त्या भाजी मार्केटमध्ये गेलं ना की होलसेल, म्हणजे एकतर ठसका यायला चालू होतो तिथली धूळ आतमध्ये जाऊन, आणि हे पण होतं की ओझं होतं ते कारपर्यंत ते ओझं घेऊन जायला. त्यामुळे हे असतील तर बरं असतं थोडंसं. आणि माझा 75 हार्ड सुरू आहे बरं का. आणि आज आत्तापर्यंत माझं एकही वर्कआउट झालेलं नाही आहे. बघूया आता कसा कसा होतोय. आणि व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. आज ना आमच्या सोसायटीमध्ये अयोध्यावरून येणारा कलश येणार आहे पूजनासाठी. आम्हाला त्याचा चान्स मिळणार आहे आरती वगैरे करण्याचा. तर ट्रेडिशनल लुकमध्ये संध्याकाळी बोलावलं आहे. 4 नंतर सोसायटीमध्ये पूर्ण रांगोळीचं काम होणार आहे, रांगोळी काढली जाणार आहे आणि छानपैकी सजवून तो कलश एक बिल्डिंगच्या म्हणजे फेज 1 कडून एंट्री होणार आहे आणि आमच्या इकडून बाहेर पडणार आहे. तर तेही तुम्हाला मी दाखवते, व्हिडिओ बघत राहा. 12:30 पर्यंत पोहोचलो आपण घरी.
तुझं लक्ष आहे का? रील मध्ये गुंग आहेस,
हा, तर मी ना रील बनवत बनवत आलीये आणि पण एक किती चांगला टाइमपास आहे हा, की कळतच नाही की ट्रॅफिक आहे नाही, आपण कधी पोहोचणार काय, म्हणजे लिटरली मला कळालंच नाही की कधी पोहोचले मी.
त्यामुळे तुला कळालंच नाही. हो.
आलेले आहे सोसायटीमध्ये आणि काहीतरी वाजलं, हा नारळ पाणी. तर 12:30 पाऊण होत आहेत आणि डॉक्टर माझ्याशी काय बोलले, thyroid चं काय कोरिलेशन असतं वेट सोबत, हे मी तुम्हाला नंतर सांगते.
तू काढली का? तू काढली रांगोळी? रांगोळी?
मी रांगोळीचं मॅनेजमेंट केलंय, काढली नाहीये.
तर ही आहे आजची पूर्ण आमचा हा इव्हेंट ऑर्गनायझर करणारी ऑर्गनायझर आमची कल्चरल कमिटीमधली आणि हिच्यामुळेच आज आमच्या सोसायटीमध्ये कळस येणार आहे.
ए, माझ्यामुळे नाही येणार, त्यांच्यामुळे.
तूच केलं ना प्लॅनिंग सगळं, पण अन्याचं इकडे प्लॅनिंग तुझं आहे ना.
हा. हो हो.
तर किती सुंदर डेकोरेट केलेलं आहे.
आता आता आठवतंय. तुम्ही बरोबर
Ready to go.
Colour टाकायचं काम करते ना ग ती.
आणि अजूनही तसंच.
बघ ना यार, 10 मिनिटं यायचं आणि
कलर टाकून जायचं. ए नाही नाही ग, तिचा खूप सिंहाचा वाटा आहे आजच्या कार्यक्रमामध्ये. काय हो तुमचं?
सुप्रिया शिंदे.
बरं, मला आत्ताच असं समजलंय की यांना ऑर्डर दिली गेली होती रांगोळी काढण्याची आणि मी असं समजते की माझ्या मैत्रिणीनीच काढली की काही दमून भागून. <laughs> तर खरंच घेता तुम्ही ऑर्डर ना?
हो.
मग तुमचे डिटेल्स देऊ कोणाला या एरियामध्ये ऑर्डर?
हो.
काय काय करता?
कोणत्याही एरियात असले तरी रांगोळी, मेहंदी, दिवाळीचा फराळ, रुखवत.
काय नाव आहे मग? तुम्ही काही नाव दिले त्या तुमच्या याला?
नाही नाही.
असंच आहे.
हा, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
चला, कोणाला जर का असं काही करून घ्यायचं असेल, मेहंदी, रांगोळी, दिवाळीचा फराळ, इतर काही आयटम्स, तर तुम्ही बिंदास्त या ताईंना ऑर्डर देऊ शकता. यांचे डिटेल्स मी देते डिस्क्रिप्शनमध्ये. आणि आजच्या आमच्या रांगोळीबद्दल खूप खूप धन्यवाद. रोहिणी मॅडम, काय बोलायचं तुम्हाला?
No, thank you.
<laughs> आणि सगळ्यात पहिली ही तयार होऊन आली, आता मी तयार होऊन येणार आहे घरी जाऊन.
सगळ्यांनी मदत केल्याबद्दल thank you. लवकर ये, 7 वाजता येणार आहेत सगळे.
आलेच आलेच. जसं की मी तुम्हाला आता दाखवलं की सोसायटी छान सजलेली आहे, रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि आता 7:30 नाही 7:45 होऊन गेले. 7:30 नंतर पालखी येणार म्हणून सांगितलं आहे आणि आरतीचं ताटसुद्धा घेऊन खाली बोलावले. तर मी आता बनवलं आहे आरतीचं ताट आणि पटकन मी अशी एक साधीशी सिंपलशी साडी नेसली आहे आणि निघाली आहे खाली, कारण खरंच वेळेची खूपच कमतरता आहे. आजचं 75 हार्टचा माझा तिसरा दिवस होता, पण काहीच एक्सरसाइज झालेला नाही आहे. ठीक आहे, कारण सकाळी गेले हॉस्पिटलमध्ये, दुपारी गेले स्कूलमध्ये, घरातली कामं आणि आता हा खालचा प्रोग्रॅम, तर दिवस कसा जातोय हेच समजत नाही आहे. तर आता या एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये कधी मी करणार व्यायाम? तर आता उद्यापासून पुन्हा सुरुवात. एखादा दिवस चालतो असं मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं 75च्या, की एक दिवसापर्यंत चालतं. एखादा रूल तुम्ही 3 दिवसापर्यंत कंटिन्यू ब्रेक नाही करू शकत. तुम्ही एखादा दिवस मिस केलात तर होऊ शकतं. उद्या मात्र पहाटे पुन्हा सुरू करेन. चलो मग मी खालचा सगळा प्रोग्राम तुम्हाला दाखवते व्हिडिओ थ्रू. तुम्हीसुद्धा अयोध्येच्या रामाचा जो काही इकडे कळस येणार आहे, कलश येणार आहे, तर त्याचं दर्शन घ्या. चला मग.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अजून जोरात. Good good. हा. जय.
किती छान कार्यक्रम झाला, पाहिलं तुम्ही. कलर्सचं दर्शनसुद्धा अगदी छान झालं माझं, खूप बरं वाटलं आणि पुन्हा एकदा दिवाळी सेलिब्रेशन केल्यासारखं वाटलं. अगदी मजा आली. गणपतीनंतर सोसायटीमध्ये काही कार्यक्रमच झाले नव्हते आणि आजच्या ह्या कार्यक्रमानंतर सगळे जी काही सुनी सुनी झाली होती सोसायटी, म्हणजे शांत शांत वाटत होती, ती पुन्हा एकदा सगळ्याजणी खाली आल्या, छानपैकी सगळे भेटले, मस्त वाटलं अगदी. हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा झाला, बघू शकता. तर आज घरातल्या कामाला काहीही हात लागलेला नाहीये, सगळं शेड्यूलच डिस्टर्ब झालं. आणि पण आत्ता दिवसाचा जो काही हा शेवट आहे आजचा, तो खूप छान झाला आहे. चलो मग उद्या भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हालासुद्धा अयोध्येचा कळस दिसला असेल तर काय झालं होतं, पालखीमध्ये ना खूप सारे फुलं होती आणि थोडीशी मूर्ती दिसत होती फक्त, कलश तर पूर्णपणे झाकून गेला होता. आमच्या एरियामध्ये जे काही वेगळ्या वेगळ्या सोसायटी आहेत, आता आमच्या एक फेज 1वरून एंट्री केली, फेज 2कडून एक्झिट केली आणि पुन्हा दुसऱ्या सोसायटीमध्ये त्या कलशनी एंट्री केली. तर छान अशी सोय केली होती ज्यांनी कोणी केली होती. आणि आमच्या सोसायटीतील काही लेडीज, जसं की पूनम बोरचाटे, तिला विशेष thanks की तिनं हे प्लॅनिंग केलं होतं कलश इकडे आणण्याचा. चलो मग अशाच काही माझ्या आयुष्यातील नवनवीन गोष्टी किंवा माझं जे काही रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन. प्लीज व्हिडिओ बघत राहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच मला बघत असाल तर please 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 like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जे कोणी माझ्या यूट्यूबवर, सॉरी, माझ्या सबस्क्रायबर फ्रेंड्स किंवा माझे काही जे काही व्ह्युअर्स आहेत जे मला कमेंट्स करतात त्यांचे खूप मनापासून मनापासून thanks की खूप मोटिवेशन मिळतं, खूप छान वाटतं जेव्हा अशा काही कमेंट्स येतात तेव्हा. तर असंच प्रेम राहू द्या तुमचं. चला मग भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय आणि गुड नाईट.